तर सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आज बँगलोरमध्ये पाऊस नाही. काल खूप पाऊस झालेला आहे आणि थोडंसंच आज ऊन पडलेलं आहे आणि थंडगार अशी हवा सुटलेली आहे. तर आपल्याला दरवाजासाठी आंब्याचं तोरण बनवायचं आहे, त्यासाठी वैष्णवीला आंब्याचे पानं आणण्यासाठी लावलेलं आहे गार्डनमध्ये. तर झाडाच्या आड आहे उभी, त्यामुळं काही ती दिसेना. आणि आज सेकंड सॅटरडे आहे, त्यामुळं आज वैष्णवीला सुट्टी आहे. तर तिला लावलेलं आहे आता आंब्याची पानं आणण्यासाठी. पाहूया आपण आता आंब्याचे पानं कसे घेऊन येते ती. आणि मस्त असं आता ऊन पडलेलं आहे आणि कचऱ्यावाला आलेला आहे, त्यामुळं मग सगळेजण कचरा टाकायला गेलेले आहेत. ती दिसू नये त्यासाठी मग ती झाडाच्या आडच उभी राहिलेली आहे. तर इकडं छोटंसंच आंब्याचं झाड आहे, त्याला चांगले पानं आहेत म्हटली, तर त्याचे पानं घेऊन येते. तर ओम सकाळ सकाळ आता खेळायला गेलेला आहे. सुट्टी असली का त्याला सकाळी बी खेळायला पाहिजे आणि पाच वाजता पण खेळायला पाहिजे. आणि मुलं पण आता खेळायला आलेले आहेत, तर त्यांची रेस चालते, कोण अगोदर पुढं जातं आणि कोण पाठीमागं राहतं. तर आता रिटर्न कशाला आलेला आहे तो. आता मुलांना आवाज देतोय मित्रांना खेळायला चला म्हणून. तर मोकळे हात सोडून सायकल चालितोय, पडायचा बी. <laughs> अरे चार वाजले नाहीत बेटा ट्युशनला जायला, लगेच आज सकाळपासूनच तयार झाला ट्युशनला जायला. ए ओम, अजून चार नाही वाजले ट्युशनला जायला.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज दत्त जयंती आहे आणि तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूया. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. दरवाजासाठी येथे आपण आंब्याचं तोरण बनवलेलं आहे आणि त्यावरती आपण अष्टीगंध लावून घेऊया. व्यवस्थित लागत नाही त्यामुळं मी बार बार लावित आहे. तर अशा पद्धतीचं आपलं हे तोरण तयार झालेलं आहे. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण स्वास्तिक काढून घेऊया आणि स्वास्तिकवरती आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. आणि या स्वास्तिकवरती आपण आता पाट ठेवायचा आहे. पाटावरती आपण आता पिवळे वस्त्र टाकूया.
तर अशा पद्धतीने आपण आता पिवळे वस्त्र टाकून घेतलेले आहे. घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक आपण दह्याने, दुधाने, त्यानंतर पंचामृतनेही अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः. तर स्वच्छ पाण्याने आपण आता गणपती बाप्पाला धुवून त्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर आज दत्त जयंती आहे आणि तर येथे आपण दत्ताची छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. तर तिचाही आपण आता अभिषेक करून घेऊया. दिगंबराय दिगंबराय श्रीपाद वल्लभ दिगंबराय, ओम श्री दत्तात्रय महाराज की जय, ओम श्री दत्तात्रय महाराज की जय. पंचामृतनेही आपण स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता स्वच्छ पाण्यानेही आपण दत्त महाराजांच्या मूर्तीला धुवून घ्यायचं आहे. तर दत्ताच्या मूर्तीला स्वच्छ पाण्याने धुतल्याच्या नंतर आपण आता पूर्णपणे पाणी निथळून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा अभिषेक झालेला आहे. तर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण आता येथे अक्षदा ठेवलेले आहे. तर अक्षदावरती आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया आणि त्या अक्षदावरती आपण आता दिवे ठेवूया. तर आपण आता इथे दोन दिवे ठेवणार आहोत. तर आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊया आणि अग्निसाक्षीने आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी येथे आपण अक्षदा घेतलेल्या आहेत. त्या अक्षदावरती आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. त्यानंतर आपण हळदी कुंकू गणपती बाप्पाला लावून घेऊया. गणपती बाप्पाला आपण आता कॉटनचा कपडा घालूया. त्यानंतर आपण आता गणपती बाप्पाला फुलं वाहून घेऊया. तर येथे आपली आता गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. तर चला आपण पुढच्या पूजेला सुरुवात करूया. तर येथे आपण अक्षदा घेतलेले आहे. तर अक्षदावरती आपण आता दत्त महाराजांची येथे छोटीशी मूर्ती घेतलेली आहे. ती मूर्तीची स्थापना करूया आणि दत्ताच्या मूर्तीला आपण आता अष्टीगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर फुलं वाहून घ्यायचे आहेत. तर दत्ताच्या मूर्तीला आपण आता कॉटनचा कपडा घालूया. तर अशा पद्धतीने दत्ताच्या मूर्तीची आपण येथे स्थापना करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण एक विडा घेतलेला आहे. त्या विड्यावरती आपण अक्षदा ठेवूया. अक्षदावरती आपण आता एक रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवायची आहे आणि खारी, खोबरं, हळकुंड आपण येथे ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण आता एक विडा गणपती बाप्पाचा ठेवलेला आहे आणि सुपारीवरती आपण आता हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा विडा आपण येथे पाटावरती ठेवलेला आहे. प्रसादामध्ये येथे आपण फळं घेतलेले आहेत. त्यानंतर आपण एका प्लेटमध्ये लाल कलरची रांगोळी घेतलेली आहे. तर आपण या रांगोळीवरती पादुका काढूया. अग म्हणजे श्री गुरुदेव दत्तांना पिवळा वस्त्र, पिवळा कलर हा खूपच प्रिय आहे. त्यामुळे येथे आपण आता पादुका काढून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा आणि नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. तर येथे आपण दत्ताचे पादुका काढलेल्या आहेत, त्यावरती आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. आणि प्रसादामध्ये आपण आता साखर आणि दुधाचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर सर्व पूजा आपली आता करून झालेली आहे. तर आपण छोटीशी आता रांगोळी काढून घेऊया. झटपट अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर येथे मी एकदम सिंपल अशी रांगोळी काढणार आहे. सुपारीच्या साह्याने येथे आपण आता रांगोळी काढून घेणार आहोत. तर आपली आता पूर्ण पूजा मांडून झालेली आहे. तर आपण आता धूप आणि अगरबत्ती लावून घेऊया. ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त, ओम श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्यातील मुख्य आकर्षक म्हणजे दत्त जयंती सोहळा. यंदा दत्त जयंती दोन हजार चोवीस शनिवारी चौदा डिसेंबर दत्त जयंती. गुरुचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला, म्हणून यंदा पौर्णिमा तिथी सायंकाळी सहा वाजता. आणि हिंदू धर्मातील दत्त जयंती हा खास महत्त्वाचा दिवस आहे. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचं एकच भाग आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला भगवान दत्त दत्ताची पूजा ही केली जाते. तर हा हिंदू धर्मातील सर्वात शुभ दिवसापैकी एक मानला जातो. हा दिवस भगवान आणि दत्तात्रय महाराजांना समर्पित आहे. गुरुचरित्र पारायणचं जे पुस्तक आहे ते जर आजच्या दिवशी जर वाचलं तर खूपच चांगलं आहे. तर येथे मी जेवढ्या मला म्हणजे दत्ताची आरती, श्लोक जे पठण करायचं असतं ते केलेलं आहे आणि अशा पद्धतीने माझी ही पूजा संपन्न झालेली आहे.
त्रिगुणात्म त्रिमूर्ती दत्त हा जान, त्रिगुणी अवतार त्रैलोक्यनान, नेती नेती शब्द नय हनुमान, सूर्य मुनिवर योगिया समाधान. जय देव जय देव जय श्री वृत्ता, आरती ओवाळो हरली भव चिंता, जय देव.
तर माझ्याजवळ जेवढे घरामध्ये साहित्य होते पूजेसाठी, तर एकदम सिंपल पद्धतीने येथे मी पूजा मांडलेली आहे. पूजा कशीही असो, परंतु मनोभावनेने जर पूजा केली तर ती देवापर्यंत पोहोचली जाते.
आज दत्त जयंती आहे आणि तुम्हा सर्वांना श्री गुरुदत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबराय दिगंबराय श्री बालवल्लभ दिगंबराय. जयंतीची आपण आता येथे पूजा मांडलेली आहे आणि पूजा करून आज उपवास पण धरलेला आहे आणि मस्त अशी आपली पूजाही झालेली आहे. आणि दत्त जयंतीची पूजा ही प्रत्येक वर्षी मी करत असते आणि उपवास हा माझा गुरुवारचा वर्षभराचा उपवास गुरुवारचा हा असतोच, त्यामुळं दत्त जयंतीची ही पूजा ही करणं ही महत्त्वाची आहे. त्यामुळं मग येथे मी दत्त जयंतीची पूजा मांडलेली आहे आणि पिवळे वस्त्र आपण येथे परिधान केलेले आहे आणि आपली पूजा मांडून झालेली आहे, आरती झालेली आहे. आणि त्यानंतर आम्हाला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, जी गुरुवारची मी उपवास धरते आणि दत्त जयंतीची जी पूजा मांडलेली आहे याच्या मागचं काही कारण आहे, ती गोष्ट तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. की जेव्हा माझ्या सासूबाई साहेब झाले होते त्यावेळेस नऊ महिने उंबराची पूजा केलेली होती. पांढरे वस्त्र परिधान करून सकाळ सकाळ प्रदक्षिणा घालायच्या उंबराच्या झाडाला. त्यानंतर मग साहेबांचा जन्म झाला. तर प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर दत्त महाराजाने त्या माझ्या सासूबाईंना प्रसाद म्हणून मुलगा हा जन्माला आला आणि त्यानंतर तशीच परंपरा आपली ही चालू झाली, पूजा करणं आणि दत्त महाराजावर विश्वास ठेवून आपण जे काम करणार आहोत त्या कामामध्ये यश मिळणं. आणि त्यानंतर साहेब मोठे झाले, शिक्षण झालं, त्यानंतर मग साहेबांना जॉब लागला आणि तो जॉबही गुरुवारच्या दिवशीच लागला. त्यानंतर लग्न झालं, गुरुवारच्या दिवशीच झालं, गुरुवारीच जमलं. त्यानंतर मुलगीही झाली गुरुवारीच. त्यामुळं गुरुवार हा दिवस आणि दत्त महाराजांची कृपा ही आमच्यावर आहे. बरेचसे प्रसंग आहेत, आनंदाची गोष्ट आहे, त्यामुळं असे झालेले प्रसंग आपण विसरू शकत नाही. तर या व्हिडिओचा एंड करण्या अगोदर सर्वात आधी आपण श्री गुरुदेव दत्त दिगंबराय दिगंबराय श्रीपादवल्लभ दिगंबराय.